सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
New English school Taket येथील घटना. जोशी नामक शिक्षकानेच वर्गातील विद्यार्थिनीला मुख्याध्यापकाकडे पाठवल्याची माहिती. इगतपुरी तालुक्यातील टाकेद परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. शिक्षक आणि विद्यार्थिनीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. 55 वर्षीय मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार केलाय. तुकाराम सावळे नामक मुख्याध्यापकाने 13 वर्षीय विद्यार्थिनीवर बलात्कार केलाय. विद्यार्थिनीला वेदना होऊ लागल्याने तिने घरच्यांना याबाबत सांगितल्यानंतर घोटी पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. घोटी पोलिसांनी नराधम मुख्याध्यापकाला आणि शिक्षकाला ताब्यात घेतलंय. भारतीय न्याय संहिता 64, 65 1 पोक्सो अंतर्गत मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, नेमकी काय घटना घडली?
घोटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 58/2025 भारतीय कायदा कलम 64, 65, 75 आणि पोक्सो ॲक्ट कलम 4, 8, 12 यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल. गावामध्ये
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.